नमस्कार, तर Varsha's Kitchen Marathi मध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आज बनवणार आहे आपण मस्त अशी गावच्या पद्धतीची शेवभाजी. तर यासाठी मी एक मोठ्या आकाराचा कांदा हा उभ्या आकाराचा कट केला, एक टोमॅटो कट करून घेतले, 3-4 हिरवी मिरची, कोथिंबीर, 1 इंच आल्याचा तुकडा आणि 7-8 लसूण पाकळ्या घेतल्या. आता सगळा मसाला आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. तर इथे मी कांदा घेतलेला, कांद्यामध्ये थोडंसं तेल टाकलं आणि कांद्याचा कलर चेंज होईपर्यंत मी हा भाजून घेतला. इथे का नंतर यामध्ये कट केलेला टोमॅटोसुद्धा आपल्याला घालायचा आहे आणि तोसुद्धा आपल्याला कांद्यासोबत छान असा भाजून घ्यायचा आहे. नंतर यामध्ये 3-4 हिरवी मिरची, अद्रक, लसूण हे सुद्धा आपल्याला छान मऊसूत होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. मसाला छान भाजला तर भाजीलाही खूप छान अशी चव येते. मसाला इथे संपूर्ण भाजून झालेला आहे. आता हा आपल्याला थंड करायला ठेवायचा आहे. आता मी मिक्सरचं भांडं घेते आणि हा मसालासुद्धा आपला छान थंड झालेला आहे. आता हा सगळा मसाला मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. थोडीशी कोथिंबीर घेते आणि थोडंसं पाणी टाकून मसाला आपल्याला छान असा बारीक वाटून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे कढई गरम करायला ठेवली आहे. 1-2 पडी मी यामध्ये तेल घालते आहे. थोडंसं जिरं आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि तेजपत्ता घालायचा आहे. जिरं आपलं छान फुलल्यानंतर यामध्ये आपल्याला सुके मसाले घालून घ्यायचे आहे. तर इथे मी 1 चमच मिरची पावडर घालते. इथे मिरची पावडर मी 1 चमचच घेते, कारण आपण हिरव्या मिरच्यासुद्धा यामध्ये वाटलेल्या आहे. त्यानंतर 1 चम्मच धना पावडर घालते, अर्धा चम्मच हळद आणि अर्धा चम्मच यामध्ये आपल्याला गरम मसाला घालायचा आहे. आता मसाला आपला हात जळू नये म्हणून यामध्ये मी लगेच पाणी घालते, म्हणजे मसाले आपले छान परतले जातात. इथे एक काळजी घ्यायची आहे, गॅस आपल्याला हा मंद आचेवरतीच ठेवायचा आहे. नंतर इथे वाटलेला सगळा मसाला घालायचा आहे, एक जीव करायचा आहे आणि झाकण ठेवून हा मसाला आपल्याला एक 2-3 मिनिट छान असा शिजवून घ्यायचा आहे. तर 2 मिनिट झाले आहे, मसाला आपला छान असा शिजलेला आहे, छान अशी तरीसुद्धा आलेली आहे. आता यामध्ये थोडीशी कस्तुरी मेथी मी हातावर चोळून अशी मसाल्यामध्ये घालते. याने मसाल्यालाही खूप छान चव येतो आणि भाजी खूप चविष्ट लागते. आता यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. तर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी विसळून घालते आणि त्यानंतर मी 1 ग्लास थोडंसं कोमट पाणीसुद्धा यामध्ये घालते. शेवभाजी करताना आपल्याला रस्सा हा पातळच करायचा, कारण जेव्हा पण आपण यामध्ये शेव घालतो तर भाजी ही आपली घट्ट होते. आता यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर कट करून टाकलेली आणि चवीनुसार यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. छान असं मिक्स करून आता मस्त अशी रस्स्याला आपल्याला उकळी आणून घ्यायची आहे. 1-2 मिनिट उकळी आल्यावर गॅस आपल्याला बंद करून ठेवायचा आहे आणि यावर झाकण ठेवून रस्सा आपल्याला छान एक 2-3 मिनिट मुरू द्यायला ठेवायचा आहे. 2 मिनिट झाले आहे आणि रस्सा आपला छान मुरलेला आहे. आणि याने काय होतं माहिती आहे का, भाजी आपली खूप छान होते. आता यामध्ये मी फिके शेव घालून घेतले, तुम्ही इथे तिखट शेवचा सुद्धा वापर करू शकता. तर इथे मस्त गावच्या पद्धतीची आपली भाजी तयार झालेली आहे.
बऱ्याचदा काय होतं, भाजीचं खूप टेन्शन येतं, काय करावं ते सुचत नाही. तर अशी साधी सोपी रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. ही शेवभाजी तुम्ही एकदा करून बघा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर नक्की कमेंट्समध्ये सांगा, लाईक, शेअर करा आणि Varsha's Kitchen Marathiला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशा छान छान रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.